अक्कलकुवा तालुक्यासह परिसरात मे महिन्यापासून पावसाने आपली हजेरी दिलेली आहे. या परिसरात बहुतांशी वेळ सूर्यनारायणाचे दर्शन होणे देखील कठीण होत चाललेले आहे. अक्कलकुवा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा अलिविहीर या ठिकाणी शिक्षण घेत असलेले निवासी विद्यार्थी विद्यार्थिनींना गेल्या काही दिवसांपासून सातत्याने साथीच्या आजाराला सामोरे जावे लागत आहे. एकीकडे पावसाचा कहर असल्याने संततधार पावसामुळे प्रत्येकाला बाहेर निघणे कठीण होत आहे व आश्रमशाळेत साथीचे आजार पसरल्याने येथील विद्यार्थ्यांना सातत्याने आजाराला सामोरे जावे लागत असल्यामुळे या ठिकाणी डोके दुखणे, थंडी, ताप, शौचालय, मलेरियासारखे विविध आजारांना मुलांना सामोरे जावे लागत असल्याचे चित्र समोर आलेले आहे. आजारी असलेल्या विद्यार्थ्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी दाखल करण्यात आलेले होते. भारतीय जनता पक्षाचे अक्कलकुवा तालुका मंडळ अध्यक्ष नितेश पाडवी यांनी अलिविहीर शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना अतिसाराची लागण असल्याचे माहिती पडताच त्यांनी अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालय आपल्या सहकाऱ्यांसोबत गाठले. प्रशासनाला सांगून ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलेले होते. ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी उपचारादरम्यान उपाध्यक्ष आनंद वसावे, सरचिटणीस वतन पाडवी, ॲडव्होकेट सागर गावित यांनी उपस्थिती दिली. या ठिकाणी भेट देऊन रुग्णांसोबत चर्चा केली. स्थानिक प्रशासनाने वेळीच लक्ष दिल्यामुळे बहुतांश विद्यार्थ्यांना वेळीच उपचार करणे शक्य झाले व उर्वरित विद्यार्थ्यांना शासकीय आश्रमशाळा या ठिकाणी रवाना करण्यात आले व राहिलेले 8 विद्यार्थ्यांवर उपचार सुरू होता.
एक मिनिट.
माझे नाव सेजल यशवंत नाईक, गाम ठाणावी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
काय होतं बाई?
डोळे दुखतात.
अजून?
डोकं दुखतं.
अजून काय होतं?
ताप येतो.
माझे नाव हिना वसंत वसावे.
काय होतं बाई?
ताप येतो.
अजून?
रात्री उलटी.
काय काय त्रास होतो?
ताप आणि रात्री उलटी.
किती दिवसापासून?
काल रात्री खूप ताप आला.
दवाखान्यात केव्हा आले?
सकाळी.
सकाळी आले.
हो.
मी नितेश पाडवी, तालुका अध्यक्ष BJP. माझ्या सहकाऱ्यांसोबत आम्ही अलिवीर आश्रमशाळेत येथे, तसेच आम्हाला तिथं असे निदर्शनास आले की त्या ठिकाणी भरपूर अशा पोरी पोरं आजारी आहेत. कोणाला वांत्या होत आहे, कोणाचं डोकं दुखतं आहे, कोणाला मलेरिया झालेला आहे. अशा प्रकारे अनेक विविध प्रकारचे आजार या ठिकाणी झालेले आहेत असे आमचे निदर्शनास आले. तरी आम्ही त्यांना ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे. 8 पोरी आहेत आणि बाकीचे जे उर्वरित होते त्यांना जवळजवळ त्यांची संख्या असेल 10-15, त्यांना आम्ही अलिविहीर आश्रमशाळेत रवाना परत केलेले आहे. तसेच प्रशासनाने योग्य ती कारवाई वरून करावी अशी माझी अपेक्षा आहे.